नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं UTHINK या माझ्या चॅनलवर. भक्ती, पुराण आणि अद्भुत दिव्य कथांचा तुमचा खास ठिकाणा. आज आपण ऐकणार आहोत भैरव जागृती म्हणजेच भैरव जन्म या कथेचा दुसरा भाग, जिथे महादेव स्वतः एक भयंकर रहस्य उघड करतात. भाग 2, काळ गर्भातील हाक. स्वयंभूत ऋषीचा अहंकार नष्ट झाल्यानंतर देवलोक पुन्हा शांत झाले होते. सगळे देव आपापल्या कार्यात रमले होते. अगदी सत्यसभाही पूर्वीप्रमाणे तेजस्वी दिसू लागली होती. पण ही शांतता फक्त वरवरची होती. एका रात्री देवलोक गाढ झोपलेला होता. चंद्र उजळत होता, तारे चमकत होते. तेवढ्यात आकाशातून एक विचित्र आवाज आला. तो एवढा खोल, एवढा दुःखी की देवलोक थरथरला. तो आवाज मानवाचा नव्हता, देवांचा नव्हता, दानवाचाही नव्हता, तर तो आवाज होता काळाचा. जणू वेळच वेदना व्यक्त करत होती. भैरव वाचवा! कैलास हादरला, नंदी घाबरून उठला, गंगा माता उसळल्या आणि शिवांच्या जटामधील चंद्र फिकट झाला. शिव समाधीत होते, पण या हाकेने त्यांच्या अंतर्मनात खळबळ माजली. त्यांनी शांतपणे डोळे उघडले. माता पार्वती पुढे आल्या. स्वामी, हा आवाज कोणाचा आहे? अशी हाक तर मी कधी ऐकलीच नाही. तेव्हा शिव म्हणाले की गौरी, स्वयंबोधाच्या अहंकाराचा एक तुकडा काळ गर्भात जाऊन लपला आहे. तो तुकडा आता मोठा होत आहे आणि सृष्टी त्याचा भार सहन करू शकत नाही. तेव्हा पार्वती हळू आवाजात म्हणाल्या की मग त्याला थांबवून कोण जाणार? तेव्हा शिव उत्तर देतात की ज्याचं काम आहे काळाचं रक्षण, तोच. क्षणात त्यांच्या सावलीत एक आग उमटली आणि त्यातून प्रकट झाले भैरव. या वेळचा भैरव पहिल्यापेक्षा अधिक गंभीर, अधिक उग्र होता. त्यांच्या डोळ्यात रौद्र प्रकाश नव्हता, तर खोल शांतता होती. शिव म्हणाले की भैरव, आजची लढाई बाहेरची नाही. तुला उतरावं लागेल काळाच्या गाभाऱ्यात, जिथे नियम नाहीत, रूप नाही, प्रकाश नाही, तर फक्त अंधार आहे. तेव्हा भैरव शांतपणे मस्तक झुकवतो. तो एक पाऊल पुढे टाकतो आणि काळ गर्भाची दारं आपोआप उघडतात.
तेव्हा भैरव आत जातो आणि काळ गर्भात विचित्र दृश्य दिसतं. कुठे वेळ खूप वेगाने धावत आहे, तर कुठे थांबलेला आहे, कुठे उलटा फिरतोय आणि मध्यभागी उभी आहे एक काळी सावली, जिच्यात ना चेहरा ना आकार, तर फक्त अहंकाराचा धूर. ती सावली बोलते की भैरव, तू पुन्हा आलास मला नष्ट करायला? मी नाही नष्ट होत. मी आहे मी, ज्ञानाचा मी, अहंकाराचा मी. तेव्हा भैरव शांत. ना त्याने राग केला ना घाबरला. त्याने तलवार उचलली आणि सावलीवर वार केला. पण सावली धूर बनून पसरली. ती म्हणाली की मी धूर नाही, मी विचार आहे, मी अहंकार आहे, मी स्वयंबोधातून जन्मलो. भैरवने डोळे मिटले. क्षणभर तो शांत उभा राहिला आणि मग बोलला की तुझा जन्म अज्ञानातून झाला आहे. तुझे अस्तित्व प्रकाशात टिकूच शकत नाही. त्याने डोळे उघडले आणि त्या डोळ्यात सत्याचा प्रकाश पेटला. ती सावली किंचाळली. धूर विरून जाऊ लागला. काळ स्थिर होऊ लागला. शेवटी अहंकाराची ती सावली भैरवाच्या प्रकाशात नाहीशी झाली. काळगर्भ शांत झाला. भैरव परत वर आला आणि शिवांसमोर उभा राहिला. शिव म्हणाले की तू नाश केला नाहीस भैरव, तू संतुलन निर्माण केलंस. देवलोक पुन्हा प्रथमाप्रमाणे उजळून निघालं. ही कथा आपल्याला सांगते की अहंकार कितीही मोठा झाला तरी भैरवाचा प्रकाश त्याला नाहीसा करतो. भैरव हे फक्त रौद्र रूप नाही, तर ते आहेत सृष्टीच्या संतुलनाचे रक्षक. पुढच्या म्हणजे आपल्या तिसऱ्या भागात आपण जाणून घेऊ या लढाईनंतर भैरव कोणत्या नवीन दिव्य मार्गावर निघालेत. मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या स्टोरीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद. जय महादेव, जय कालभैरव.